नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजची ठळक घडामोडी. महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पंचावन्नव्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी परभणी महानगरच्या वतीने आयोजित भव्य रक्तदान शिबिरास परभणीकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. एकूण चारशे पासष्ट रक्तदात्यांनी या शिबिरात सहभाग नोंदवून सामाजिक बांधिलकी जपली. परभणी महानगर अंतर्गत कौस्तुभ मंगल कार्यालय परभणी, चिंतामणी मंदिर मंडळ, मारुती मंदिर आसोला, परभणी ग्रामीण मंडळ, देशपांडे हॉस्पिटल क्रांती चौक परभणी, खंडोबा मंदिर मंडळ, ज्ञानेश्वर माऊली मंदिर विद्यानगर परभणी, पारदेश्वर मंदिर मंडळ, खंडोबा मंदिर खंडोबा बाजार परभणी, खंडोबा मंदिर मंडळ, उड्डाणपुलाखाली भीमनगर परभणी, रोकड हनुमान मंदिर मंडळ, झरी सरकारी दवाखान्याच्या बाजूस परभणी ग्रामीण मंडळ अशा सात ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमाचं नेतृत्व भारतीय जनता पार्टी परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी केलं. विविध मंडळामार्फत सुरू झालेल्या या आयोजनात लोक, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवत रक्तदान केलं. हा उपक्रम परभणी महानगरातील रक्तदात्यांच्या सेवाभावाचं उत्कृष्ट उदाहरण ठरला. यावेळी राज्यमंत्री तथा पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, भाजपा परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, पारदेश्वर मंडळाध्यक्ष स्वप्नील पिंगळकर, ग्रामीण मंडळाध्यक्ष दैवत लाटे, रोकड हनुमान मंडळाध्यक्ष मधुसूदन जोशी, चिंतामणी मंडळाध्यक्ष ऋतुजा जोशी, खंडोबा मंडळाध्यक्ष सूरज चोपडे, आसोला सरपंच उमाकांत भरोसे, माजी मंडळाध्यक्ष संतोष जाधव यांच्यासह अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अंकुश चव्हाण, झरी सरपंच दिलीप देशमुख, डॉक्टर प्रमोद देशमुख, भाजपा पदाधिकारी डॉक्टर केदार खटिंग, भीमराव वायवळ, सुनील देशमुख, मंगलाताई मुदगलकर, डॉक्टर दिनेश कांबळे, मधुकर गव्हाणे, संजय शेळके, रितेश जैन, चंद्रकांत डहाळे, मोहन कुलकर्णी, शंकर आजेगावकर, हमीद चाऊस, सिकंदर खान, प्रवीण गायकवाड, शिवप्रसाद लोखंडे, भालचंद्र गोरे, आतिक पटेल, संतोष चौधरी, उमेश शेळके, डॉक्टर मनोज पोरवाल, रमा शेजावळे, प्रभावती अन्नपूर्वे, रुपाली ठाकरे, मनीषा जाधव, गोविंद रायमले, अक्षय डहाळे, ओम मुदिराज, राजेश बालटकर, आनंद यलगंधवार, रावसाहेब हानवते, श्रेयस रायमले, सचिन साखरे, सुशांत साखरे, डॉक्टर प्रियांका आंबोरे, डॉक्टर नूतन देशमुख, कुलकर्णी, गायकवाड, मोरेसर, दिनेश बिरगड, नारायण जगाडे, Adkene madam, Bobde madam, Kendre madam, Pankaj Khedkar, Sakha Patil, Gajanan Jagade, Omkar Deshmukh, Bhaskar Jagade, Santosh Deshmukh, Anil Sawant, Prashant Deshmukh, Kailas Ragade, Gautam Dhale, Sameer Khatib, T M Jagade, Datta Chaudhari, Vishnu Parde, Uttamrao Devde, माऊली मंदिराचे अध्यक्ष Aundhekar sir, doctor Ashok Selgaonkar, doctor Narendra Brahmapurkar, Balasaheb Jadhav, Mohan Kulkarni, Pradeep Tandale, Vishwas Karale Patil, Rohit Jagdale, Sanjay Kulkarni, Dinesh Narwadkar, Shantanu Subedar, Sikandar Khan आदी पदाधिकारी या प्रसंगी उपस्थित होते. सामाजिक बांधिलकीची परिपूर्णता रक्तदानातून साकार झाल्याची भावना यावेळी अनेक पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.